चला तर मंडळी, आज आपण न वाफवता अळूचे रोल कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला 1 कप बेसन, पाव कप इथे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचे, थोडासा ओवा, 2 चमचे तेल, धन्या जिऱ्याची पावडर, 1 चमचा लसूण हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा, थोडीशी हळद घालायची आहे, 1 चमचा गूळ आणि अर्धा लिंबाचा रस घालायचे. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही, घट्टसर करायचे. त्यानंतर इथे मी 7 ते 8 अळूचे पानं घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून कोरडी करून घेतले. त्यानंतर त्याच्या पाठीमागचा देठाचा भाग कट करून घेतलेला आहे. देठाचा भाग कट करून आपल्याला उलट्या बाजूने हे बेसन पीठ छान असं सगळीकडून पसरून लावून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून रोल करून घ्यायचं आहे. संपूर्ण रोल अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं. मीडियम हीट तेलामध्ये हे रोल सोडून घ्यायचे आहेत आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे रोल तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले न वाफवता अतिशय साध्या सोप्या पद्धतीने खमंग आणि कुरकुरीत अळूचे रोल बनवून तयार झालेले आहे. डिटेल रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.